52 कदाचित जरांगेला माहिती नाही, पहिलं आंदोलन संभाजीनगरमध्ये कोणी चालू केलं, कोण पालकमंत्री होता, त्याचा अभ्यास जरांगेला अजून नाही आहे. आणि नंतर मग त्याच्या पाठीमागे 52 आंदोलन झाले सगळे. पण मी एवढंच सांगेन, आता जरांगे उठतायत, आम्ही घेतलं छाताडावर शासनाच्या, तुम्ही छाताडावर बसाल, तुम्ही डोक्यावर बसाल, मी देखील मराठा आहे ना, मलाही वाटतंय की माझ्या समाजाला न्याय मिळाला पाहिजे, मला आरक्षण मिळालं पाहिजे, माझ्या बांधवाला आरक्षण मिळालं पाहिजे, ही माझी देखील मनापासून भावना आहे.
एकाच वेळेला सरसकट सगळ्यांना कुणबी म्हणून प्रमाणपत्र द्या का बाबा, तो आमचा काय ठेका घेतला सगळ्यांचा? मी मराठा आहे, मला कुणबी समाजाचं प्रमाणपत्र घ्यायचं नाही. जरांगेची का जबरदस्ती आहे का? आणि म्हणून जरांगेंनी खरं तर स्पष्टपणे सांगायला हवं होतं की ओबीसी आणि मराठा याच्यामध्ये कुठेही मतभेद होता कामा नये. ओबीसीचं म्हणणं आहे की आम्हाला आमच्या आरक्षणाला हात लावू नका. शासनाचं म्हणणं आहे की मराठ्यांना आम्ही आरक्षण देऊ, ओबीसीला हात नाही लावता. आम्हाला विश्वास आहे, आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये जाऊ, मोठे वकील देऊ, महाराष्ट्रामध्ये सर्वे करून घेऊ. आणि जे आर्थिकदृष्ट्या सक्षम नाही आहेत मराठा समाजाचे लोक, मी मगाशी उदाहरण दिलंय की 20,000 लोकांनी मराठवाड्यामध्ये आत्महत्या केल्या, त्यातले 18,000 मराठे आहेत. ही वस्तुस्थिती मागास मराठा कसा आहे हे ज्यावेळेला आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये दाखवू त्यावेळेला निश्चितपणे सुप्रीम कोर्ट हे 50% अधिक जाईल, तसा निकाल याच्या आधी निर्णय सुप्रीम कोर्टाने दिलेला आहे सहानी प्रकरणामध्ये. तामिळनाडूमध्ये जसा 67% आरक्षण दिलेलं आहे 50% वरती, तसं ज्या वेळेला मराठा समाज हा देखील मागास आहे हे सुप्रीम कोर्टासमोर आम्ही शिक्कामोर्तब करून देऊ, त्यावेळेला निश्चितपणे 50% वरती कुणाच्याही आरक्षणाला धक्का न लावता सुप्रीम कोर्ट निश्चितपणे देऊ शकतं. आणि तसा बाजूचा प्रयत्न एकनाथ शिंदेचं सरकार करत आहे. माझी 2 तास चर्चा झाली बघा त्यांच्याकडे. ते साप पण मेला पाहिजे, लाठी पण तुटता कामा नये, कुठलाही समाज रस्त्यावरती येता कामा नये. एकाच वेळेला धनगर समाज येतो रस्त्यावरती, एकाच वेळेला ओबीसी समाज रस्त्यावरती येतो, एकाच वेळेला मराठा समाज रस्त्यावरती येतो, याचा अर्थ काय कळत नाही अशातला भाग नाही. आम्ही पण राजकारण करतो 55 वर्ष. मांजर डोळे दाखवून दूध प्यायला तर कोण समजू नये कोणाला काही दिसत नाही म्हणून. मात्र सन्माननीय मराठा समाजाचे कावळे यांचं जे निधन झालं फास लावून, त्याचं मला अतीव दुःख होत आहे. मी त्यांना अंतःकरणापासून श्रद्धांजली वाहीन आणि त्यांचं ते स्वप्न आहे, ते स्वप्न साकार केल्याशिवाय आम्ही देखील राहणार नाही. आम्ही सरकारमध्ये आहोत, आम्ही देखील सभा सरकार दबाव आणू, पण मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे या मताचे आम्ही आहोत. मात्र दुसऱ्याचं छिनून नाही. महाराष्ट्रामध्ये कायदा आणि सुव्यवस्था निर्माण करून नाही.
याची दखल देखील आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे असं मला वाटतंय. Jarange Patil, जरांगे साहेब आता फार मोठे नेते झालेत, त्यांच्या सभेला लाखो लोक असतात, त्यांच्या पाठीमागे 40, 50, 100 गाड्या असतात, ताफा असतो गाड्यांचा. अचानक सगळे उभं झाले, हे न कळण्यात कोण आम्हाला कळत नाही असा भाग नाही, आम्हाला समजतं, सगळं कळतंय. योग्य वेळेला योग्य ते उत्तर आम्ही निश्चितपणे देऊ. मी स्वतः मुंबईला पत्रकार परिषद घेणार आहे, यावेळी त्यावेळेला अधिक बोलेन. पण मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देऊ नये या मताचा मी आहे. कोकणामध्ये हे कुठलाही मराठा खपवून घेणार नाही, कुठलाही मराठा. त्यापर्यंत आपण संबंध महाराष्ट्राचा अभ्यास करून घ्यावा आणि मग लोकांच्या भावनेला हात घालून त्यांना रस्त्यावर उतरण्याची भाषा करावी. उद्देश एवढाच आहे की काही लोकांना राजकीय दृष्ट्या जे मागे पडले आहेत त्यांना अशा काही पुढाऱ्यांना हाताशी पकडून राजकीय पोळी भाजून घ्यायचे की काय, असा एक प्रश्न निर्माण होतो यातून. तर जरांगे साहेब, जे तुमचं स्वप्न आहे तेच आमचं स्वप्न आहे. आम्ही देखील मराठी आहोत, आमच्या देखील मनापासून इच्छा आहे की मराठ्यांना न्याय मिळाला पाहिजे, आरक्षण मिळालं पाहिजे. की तुम्ही कुणाच्याही पोटाला जातीचं लेबल लावू नका. तो कुठलाही समाजाचा माणूस असू देत, तो गरीब असेल तर त्याला ते आरक्षण द्या. त्याच्या पोटाला भूक आहे, त्याची भूक भागवा. आणि म्हणून अशा पद्धतीनं जातीनिहाय आरक्षण देण्याऐवजी तुम्ही निकष लावा आर्थिक गरिबीचे, मागासलेपणाचे. जो गरीब आहे तो मुस्लिम असू देत, तो हिंदू असू देत, तो ईसाई असू देत, तो बौद्ध असू देत, तो तेली, माळी, साळी, कोळी, गवळी, मराठा कुठलाही समाज असू देत, ज्याचं पोट रिकामं आहे तिथं तुम्ही आरक्षण द्या आणि त्याला तुम्ही मदत करा. हे शिवसेना प्रमुखांनी सांगितलं होतं. ते जर केलं असतं तर आज हे सगळे पुढारी नेते उठून इथे राजकीय भाषणे देऊन इथे समाजामध्ये एकमेकांच्या समाजामध्ये तेल निर्माण करण्याचं काम झालं नसतं असं मला वाटतं. इथं यांना आवश्यक वाटतं.